नमस्कार. अच्छा, कधी असं होतं का की आपण मित्रांशी बोलतोय किंवा घरच्यांशी आणि बोलता बोलता आपल्याला आपल्याला आतून कळतं की आपली चूक झालीय.
हम्म अगदी हंड्रेड पर्सेंट खात्री असते.
पण ते शब्द, ते सॉरी, माझं चुकलं, हे काही तोंडातून बाहेरच पडत नाहीत. आपण उलट तेच घोळवत बसतो.
आणि गंमत म्हणजे ती लढाई समोरच्या व्यक्तीशी नसतेच मुळी.
नाहीच.
ती पूर्णपणे आपल्या आत सुरू असते. चूक मान्य केली तर काय होईल या भीतीची ती लढाई असते.
बरोबर. आपण लहान दिसू, आपलं महत्त्व कमी होईल, असं काहीतरी वाटत राहतं.
अगदी.
आणि ही भावना इतकी इतकी सार्वत्रिक आहे की त्यावर विचार करायलाच हवा. म्हणूनच आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारे या गुंतागुंतीच्या विषयाचा जरा तळ गाठणार आहोत.
हम्म
त्यांच्या मते चुका मान्य न करण्याच्या या वृत्तीची मुळं थेट आपल्या अहंकारात रुजलेली आहेत.
आणि या चर्चेतून आपण हेच समजून घेणार आहोत की हा अहंकार नक्की काम कसा करतो आणि आपल्या आयुष्यावर, आपल्या नात्यांवर त्याचा नकळतपणे किती खोल परिणाम होत असतो.
हो, आणि हे काही फक्त तात्विक नाहीये.
नाही नाही, अजिबात नाही. आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या संवादांमध्ये, निर्णयांमध्ये सगळीकडे ही मानसिकता डोकावत असते. त्यामुळे हा विषय समजून घेणं म्हणजे एक प्रकारे स्वतःलाच आरशात पाहण्यासारखं आहे.
मला या लेखनातली सगळ्यात जास्त भावलेली गोष्ट म्हणजे त्याचं पहिलंच वाक्य. इतकं थेट आणि आणि आरशासारखं आहे की माणूस क्षणभर थांबतोच.
काय आहे ते वाक्य?
त्यात म्हटले आहे, आपल्या चुका मान्य न करणं म्हणजेच अहंकार होय. किती सोपं आणि किती भेदक.
खरंय.
पण मग प्रश्न असा येतो की चूक लपवणं किंवा दुसऱ्यावर ढकलणं हे लोकांना इतकं सोपं का वाटतं? यामागे नक्की काय चालू असतं मनात?
यामागे खूप इंटरेस्टिंग मानसशास्त्रीय संकल्पना आहे, ज्याला आपण बचाव यंत्रणा किंवा डिफेन्स मेकॅनिझम म्हणतो ना, तसं काहीसं.
हं. ओके.
विद्यानंद यांच्या लेखनानुसार अहंकारी व्यक्तीसाठी स्वतःची "मी कधीच चुकत नाही" ही जी इमेज असते ती जपणं खूप महत्वाचं असतं. हे त्याच्यासाठी एक भावनिक कवच असतं.
म्हणजे सत्यापेक्षाही इमेज महत्वाची.
अगदी. सत्य स्वीकारल्याने जर या प्रतिमेला ओरखडा जरी येणार असेल तरी त्याचं मन ते सत्य नाकारायला लागतं.
पण यात एक गंमत आहे. मी कसा दिसतो किंवा माझी इमेज काय आहे याची चिंता तर मला वाटतं सगळ्यांनाच असते. अगदी आत्मविश्वासू माणसालाही असते.
बरोबर आहे.
मग अहंकारी व्यक्ती आणि आत्मविश्वासू व्यक्ती यांच्यात नेमका फरक कुठे सुरू होतो? कारण दोघेही आपली प्रतिमा जपायलाच बघतात, नाही का?
खूप चांगला मुद्दा आहे आणि हाच या विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. फरक आहे तो जपण्याच्या पद्धतीत.
म्हणजे?
आत्मविश्वासू व्यक्ती आपली प्रतिमा सत्य आणि क्षमता यांच्या आधारावर जपते.
त्यामुळे चूक झाल्यास ती मान्य करून सुधारण्याने तिची प्रतिमा कमी होत नाही, उलट अधिक मजबूत होते.
अच्छा, लोक उलट म्हणतात की वा, याला आपली चूक मान्य करायची हिंमत आहे.
अगदी. या उलट अहंकारी व्यक्तीची प्रतिमा मी परिपूर्ण आहे, मी कधीच चुकत नाही ह्या अशा खोट्या आणि तकलादू पाऱ्यावर उभी असते.
म्हणजे एका काचेच्या महालासारखी.
परफेक्ट, अगदी. त्यामुळे सत्याचा एक छोटासा दगड जरी लागला तरी त्या प्रतिमेचा महाल कोसळण्याची भीती वाटते.
आणि म्हणूनच तो ती चूक लपवण्यासाठी धडपडतो.
हो, किंवा मग दुसऱ्यावर ढकलण्यासाठी. त्याच्यासाठी चूक मान्य करणं म्हणजे लढाई हरण्यासारखं असतं. तो सत्याला सामोरं जाण्यापेक्षा त्या काचेच्या महालात असुरक्षितपणे जगणं पसंत करतो.
आणि इथेच तर खरा विरोधाभास आहे, जो लेखकाने खूप सुंदरपणे मांडला आहे.
हम्म.
ते म्हणतात की खरा आत्मविश्वास चूक लपवण्यात नाही, तर ती मान्य करून सुधारण्याच्या धैर्यात आहे. म्हणजे म्हणजे जे आपण दुर्बलतेचं लक्षण समजतो, तेच खरं तर मानसिक ताकदीचं प्रतीक आहे. हे पचायला थोडं जड आहे.
हो, कारण आपल्या समाज बऱ्याचदा कधी न चुकणाऱ्या व्यक्तीला आदर्श मानतो. पण विद्यानंद या विचारालाच आव्हान देतात.
कसं?
ते म्हणतात की चुका न करणारा माणूस अस्तित्वातच नसतो. असतो तो फक्त चुका लपवणारा माणूस.
वा.
जो व्यक्ती हो, इथे मी कमी पडले हे मान्य करायची हिमानत दाखवतो, त्या एका क्षणात त्याच्या अहंकाराची पकड ढिली पडायला लागते. तो त्या मी परिपूर्ण आहे च्या ओझ्यातून मुक्त होतो.
म्हणजे हे एक प्रकारचं स्वातंत्र्य आहे.
नक्कीच, स्वतःच्या अपूर्णतेला स्वीकारण्याचं स्वातंत्र्य. आणि जेव्हा ही स्वीकृती येते तेव्हा लेखकाच्या मते व्यक्तीचं विचारमंथन अधिक प्रगल्भ होतं आणि वागण्यात एक प्रकारची सत्यनिष्ठा येते.
अशी व्यक्ती जास्त खरी वाटते, नाही का?
हम्म.
जास्त प्रामाणिक.
हो, आत्मविश्वासू माणूस चुकांना शिकण्याची संधी म्हणून पाहतो, तर अहंकारी माणूस चुकांना त्याच्या प्रतिमेवरील हल्ला समजतो. लेखनात एक जबरदस्त वाक्य आहे.
कोणतं?
अहंकार म्हणतो मी हरलो नाही, आत्मविश्वास म्हणतो मी शिकलो.
वा, म्हणजे प्रत्येक चूक ही एकतर अहंकाराला खतपाणी घालते किंवा आत्मविश्वासाला. निवड आपली आहे.
बरोबर.
पण मग हा जो आतला संघर्ष आहे, त्याचे पडसाद आपल्या बाहेरच्या जगात, विशेषतः आपल्या नात्यांमध्ये नक्कीच उमटत असणार.
आणि तिथेच अहंकाराचा खरा चेहरा समोर येतो.
कारण तिथे तर सतत देवाणघेवाण सुरू असते.
आणि नाती टिकतात ती विश्वासावर आणि मोकळेपणावर. अहंकार या दोन्ही गोष्टींचा शत्रू आहे. जेव्हा आपण आपली चूक मान्य करत नाही तेव्हा आपण नकळतपणे समोरच्या व्यक्तीला हे सांगत असतो की तू चुकीचा आहेस आणि मी बरोबर आहे.
याने संवाद थांबतो
आणि एक प्रकारची स्पर्धा सुरू होते.
एक अदृश्य लढाई ज्यात जिंकण्याला जास्त महत्त्व दिलं जातं.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे माझं चुकलं हे वाक्य फक्त संवाद जोडत नाही, तर ते नात्यातली सत्तेची समीकरणं म्हणजे पॉवर डायनॅमिक्स बदलतं.
हे इंटरेस्टिंग आहे.
जोपर्यंत दोघंही मी बरोबर हे सिद्ध करायच्या प्रयत्नात असतात, तोपर्यंत ती एक लढाई असते.
पण ज्या क्षणी एक जण चूक मान्य करतो, तो त्या लढाईतून बाहेर पडून नात्याला प्राधान्य देतो.
तो समोरच्याला हरवत नाही, तर दोघांनाही जिंकण्यासाठी एक व्यासपीठ तयार करतो.
म्हणजे मी चुकीचा होतो किंवा मी चुकीची होते हे एक साधं वाक्य नाहीये. यामागे खूप काही दडलेलं आहे.
हो ना, या एका वाक्यात नम्रता आहे, कारण आपण मान्य करतो की आपण परिपूर्ण नाही.
हो.
त्यात समजूतदारपणा आहे, कारण आपण समोरच्याच्या दृष्टिकोनाचा विचार करायला तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यात त्या नात्याबद्दलचा आदर आहे.
की आपलं बरोबर असणं हे नात्यापेक्षा मोठं नाही.
अगदी. लेखकाने याला नात्यांमध्ये प्रामाणिकतेचा सेतू बांधणं असं म्हटलं आहे. हा सेतू अहंकाराच्या पुरामुळे वाहून गेलेला संवाद पुन्हा जोडू शकतो.
म्हणजे प्रामाणिकपणा नात्यांना वाचवतो हे तर स्पष्ट आहे. पण मला असा प्रश्न पडतोय की जो माणूस आपल्या जवळच्या व्यक्तींसमोर चूक मान्य करू शकत नाही, तो व्यावसायिक आयुष्यात किंवा स्वतःच्या प्रगतीच्या बाबतीत कसा वागत असेल?
हम्म.
कारण तिथे तर सतत नवीन गोष्टी शिकाव्या लागतात, स्वतःला बदलावं लागतं.
हो, आणि हा या विश्लेषणाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. विद्यानंद यांच्या मते अहंकार हा केवळ एक वैयक्तिक दोष नाही, तर तो प्रगतीच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा आहे.
सगळ्यात मोठा अडथळा.
हो. याचं कारण असं की प्रगतीसाठी ज्या दोन गोष्टी अत्यावश्यक आहेत, त्या दोन्ही गोष्टींची अहंकारी मनाला प्रचंड ॲलर्जी असते.
आणि त्या दोन गोष्टी कोणत्या?
पहिली गोष्ट म्हणजे नवीन काहीतरी शिकण्याची तयारी आणि दुसरी म्हणजे इतरांकडून आलेला अभिप्राय म्हणजे फीडबॅक स्वीकारण्याची क्षमता.
अच्छा.
अहंकारी माणूस मला सगळं काही कळतं या भ्रमात जगत असतो. त्यामुळे नवीन काही शिकण्याची त्याला गरजच वाटत नाही. त्याला बदल नको असतो.
कारण बदलामुळे त्याला त्याच्या सुरक्षित कवचातून बाहेर यावं लागतं.
बरोबर. आणि फीडबॅकचा मुद्दा तर त्याहूनही गंभीर, कारण फीडबॅक म्हणजे एक प्रकारे आपल्या कामावर किंवा वागण्यावर केलेलं भाष्य.
हो, आणि तो जर आपल्या चुका दाखवणारा असेल तर?
तर अहंकारी मन त्याला वैयक्तिक हल्ला समजतं. ते त्या फीडबॅकमधनं शिकण्याऐवजी तो देणाऱ्या व्यक्तीलाच चुकीचं किंवा कमी ज्ञानी ठरवू लागतो.
याचं काही उदाहरण आहे का लेखनात?
हो, एक छान उदाहरण दिलंय. समजा एक अतिशय हुशार सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. त्याचा कोड उत्तम चालतो, पण तो खूप गुंतागुंतीचा आहे.
ओके.
त्याच्या टीममधले इतर जण त्याला सांगतात की कोड थोडा सोपा लिही, म्हणजे इतरांना समजायला आणि त्यावर काम करायला सोपं जाईल.
हां, तर एक अतिशय व्यवहार्य आणि चांगला फीडबॅक आहे.
बरोबर. पण अहंकारी डेव्हलपर काय विचार करेल? तो म्हणेल, माझा कोड समजण्याइतकी तुमची बुद्धी नाहीये, मी सर्वोत्तम आहे, त्यामुळे मी माझी पद्धत बदलणार नाही.
आणि मग?
सुरुवातीला त्याच्या कौशल्यामुळे तो टिकून राहील, पण हळूहळू नवीन तंत्रज्ञान येईल, टीमवर्कचं महत्त्व वाढेल आणि हा माणूस एकटा पडत जाईल.
कारण शिकण्याची आणि बदलण्याची दारं त्याने स्वतःच बंद करून घेतली आहेत.
अगदी. त्यामुळे त्याची प्रगती तिथेच थांबेल, तो भूतकाळात अडकून राहील.
म्हणजे अहंकार आपल्याला वर्तमानात जगायला आणि भविष्यासाठी तयार व्हायला देत नाही. तो आपल्याला आपल्याच भूतकाळातील यशाचा कैदी बनवतो.
परफेक्ट.
याउलट जो व्यक्ती चुका मान्य करून, फीडबॅक स्वीकारून पुढे जातो, त्याचा प्रवास लेखनातल्या शब्दांत सांगायचं तर अधिक समृद्ध, संतुलित आणि सुसंस्कृत होतो.
समृद्ध, संतुलित आणि सुसंस्कृत.
हो, चुकांमधून शिकल्यामुळे त्याचे अनुभव विश्व समृद्ध होते. इतरांचा अभिप्राय स्वीकारल्यामुळे त्याच्या दृष्टिकोनात संतुलन येतं आणि नम्रतेमुळे तो एक अधिक चांगला माणूस बनतो. त्याची प्रगती कोणी थांबवू शकत नाही.
कारण तोच आपल्या प्रगतीतले अडथळे दूर करत असतो.
अगदी बरोबर.
या सगळ्या चर्चेनंतर मला असं वाटतंय की आपण नेहमी बरोबर असण्याच्या मागे लागून खूप काही गमावत असतो. नाती, शिकण्याच्या संधी.
आणि स्वतःच्या विकासाची शक्यता सुद्धा.
या सगळ्याचा सार एका वाक्यात मांडायचा झाला तर तो काय असेल?
सार हाच की आयुष्यातला खरा विजय नेहमी बरोबर असण्यात नाहीये, तर प्रत्येक अनुभवातून अधिक शहाणं होण्यात आहे.
तर
आणि शहाणपणाची पहिली पायरी म्हणजे मी चुकू शकतो किंवा मी चुकू शकते ही शक्यता मान्य करणं.
लेखकाच्या मते आपण सगळ्यांनी स्वतःला सतत एक प्रश्न विचारायला हवा, मी चूक केली असू शकतो, असू शकते?
का? हो.
हा साधा प्रश्न खूप काही बदलू शकतो.
हो, कारण हा प्रश्नच बदलाची सुरुवात आहे. ही शक्यता मान्य करणं म्हणजे अहंकारावर केलेला पहिला आणि सगळ्यात मोठा आघात आहे.
म्हणजे जेव्हा आपण हे मान्य करतो की हो, कदाचित माझंही चुकू शकतं,
तेव्हा आपण शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी एक दार उघडतो. अहंकार आपल्याला एका बंदिस्त खोलीत कोंडून ठेवतो, तर हा एक प्रश्न आपल्याला त्या बंदिवासातून मुक्त करतो.
आणि ही स्वीकृती आपल्यात आली की मग व्यक्तिमत्व अधिक परिपक्व बनतं.
अगदी. आणि ही परिपक्वता केवळ वयाने येत नाही, तर ती अशा आत्मपरीक्षणातून येते. चुका मान्य करणं हे त्या प्रक्रियेचं एक अविभाज्य अंग आहे.
ही एक सवय आहे जी आपल्याला जाणीवपूर्वक लावावी लागते.
बरोबर. सुरुवातीला ते कठीण वाटेल, पण एकदा का त्याची सवय लागली की ते किती मुक्त करणारे आहे हे लक्षात येतं.
या सुंदर चर्चेच्या शेवटी श्रोत्यांना विचार करायला लावणारा एक प्रश्न सोडून जाऊया, जो या मूळ लेखनावरच आधारित आहे.
नक्कीच.
आपण सगळ्यांनी थोडा विचार करूया. आपल्या दैनंदिन जीवनातील कोणत्या संवादात मीच बरोबर आहे या हट्टापायी आपण शिकण्याची किंवा एखादं महत्त्वाचं नातं जपण्याची संधी गमावत आहोत का?
हम्म, तो संवाद ऑफिसमधला असेल, घरातला असेल किंवा मित्रांसोबतचा असेल, कुठे आपण बरोबर होण्याचा हट्ट धरला आहे जिथे खरं तर एकत्र असण्याची गरज आहे?